जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, पहिल्यांदा तुम्हाला आपल्या अठ्ठ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काही कारणास्तव मी आपल्याला आपल्याशी दोन तीन दिवस संवाद साधू शकलो नाही, त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो. आता मराठे थांबणार नाहीत तर कार्यक्रम करणार, असा गर्भित इशारा मनोजदादा जरांगे पाटलांनी दिला. एकीकडे मनोजदादा जरांगे पाटील वेळोवेळी सगळ्यांना सांगत आहेत, सध्या आपलं आंदोलन कुठेही चालू नाही. हे त्यांनी मराठवाडा दौरा झाल्याच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान स्पष्ट केलं. कारण काही लोक म्हणत होते की जरांगे पाटील मराठवाड्यापुरते मर्यादित आहेत, त्यांना मराठवाड्यातूनच फक्त पाठिंबा मिळतो. पण त्यांनी हेही सिद्ध करून दाखवलं की मराठवाड्याच्या तोडीस तोड किंबहुना त्याहूनही अधिक प्रतिसाद हा सांगली असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, पुणे असेल, नगर असेल, अहिल्यादेवी असेल, ठिकठिकाणाहून प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना तरुण वर्गाचा अति आणि इत्यंभूत समाजाचा पाठिंबा मिळाला. तेव्हा जरांगे पाटील आवर्जून सांगतात, कुणालाही अडवू नका, आपलं आंदोलन कुठेही चालू नाही, कुणालाही जाब विचारू नका. तरीही मराठा मराठा तरुणांना आता कळ निघेनाशी झालेली आहे. त्याचंच उदाहरण म्हणून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे असोत, राष्ट्रवादीचे जयंत पाटील असोत, यांना जागोजागी घेराव घालून मराठा आरक्षणावर तुमची भूमिका काय असा प्रश्न संतप्त तरुण विचारत आहेत. अहमदपूरच्या सभेत तर सुप्रिया सुळेचा माईकच तरुणांनी हातात घेतला व पहिल्यांदा तुमची मराठा आरक्षणावरची भूमिका स्पष्ट करा, तुमच्या बापाला सगळा महाराष्ट्र मानतो आणि कठीण प्रसंगी तुमचे वडील तोडगा काढतात अशी त्यांची ख्याती आहे, मग आता मराठा आरक्षणावरच काय झालं असाही जाब तरुणांनी विचारला. पण मित्र हो, हे सर्व असताना मनोजदादा जरांगे पाटलाच्या भेटीला छत्रपती संभाजी महाराज सुद्धा अंतरवालीमध्ये दाखल झाले. त्यांच्यामध्ये तीन तास चर्चाही झाली. त्या चर्चेअंती पत्रकाराशी उत्तर देताना संभाजीराजेंनी सांगितलं की एकोणतीस तारखेनंतर भूमिका स्पष्ट करू.
कोणत्या ध्येय धोरणावर एका ठिकाणी यायचं आहे, कोणत्या ध्येय धोरणावर नाही आणि मराठा समाजाला आरक्षण का मिळू नये, टिकणारं आरक्षण का मिळू नये, मराठा समाजाची चूक काय, असा प्रतिप्रश्नही संभाजीराजेंनी केला. त्याच वेळेस Manoj jarange पाटलांना विचारलं, तुमचं निवडणुकीबद्दल काही ठरलंय का? त्यावेळेस कोपरखळी मारून जरांगे पाटील म्हणाले, आजवरचं आंदोलन सामाजिक होतं, पण मलाही या लोकांकडूनच काही काही राजकारणातले धडे शिकायला मिळालेत. तेव्हा राजकारणातल्या सगळ्याच गोष्टी गोष्टी जर आज उकरून तुमच्या पुढे काढू, तुम्हाला उकरायची सवय असते, असे मीडियावाल्याला ते म्हणाले. तेव्हा काही गोष्टीमध्ये गोपनीय गोपनीयता पाळायची असते आणि तसंच आम्हीही पाळत आहोत. पण येत्या एकोणतीस तारखेला आम्ही स्पष्ट करू, जे आमच्याशी समविचारी आहेत, मराठा आरक्षणाला, लिंगायत आरक्षणाला, धनगर आरक्षणाला अथवा अन्य ओबीसीतल्या पिछड्या, मग तो कुठल्याही समाजाचा असो, त्याच्या न्याय हक्कासाठी जेवढे सोबत येतील तेवढ्यांना घेण्यासाठी सुद्धा आमची तयारी असेल. आम्ही जेव्हा उमेदवार उभे करू तेव्हा केवळ मराठाच नाही तर जे मराठा आरक्षणाच्या बाजूनं आहेत, मग ते कुठल्या जातीचे असतील, कुठल्या धर्माचे असतील, कुठल्या वंशाचे असतील, याचा आम्ही विचार करणार नाही, असं सरळ सरळ उत्तर जरांगे पाटलांनी दिलं. त्यावेळेस जरांगे पाटलांना लाडकी बहीणवरून पत्रकारांनी प्रश्न विचारला की बाबा, लाडक्या बहीणची योजना चालू तर झाली, पण त्यांचेच आमदार म्हणतायत की जर आमचं बटन दाबाल तरच पैसे, नाहीतर पैसे मिळणार नाहीत. त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं, पैसे मिळतायत ना, ठीक आहे, आम्ही कोणाला चांगलं आणि वाईट म्हणण्याच्या स्थितीमध्ये नाही, पण आम्ही यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण यांना एक महिन्याचा वेळ मागून दोन महिने दिले, आत्ता आणखीन एकोणतीस तारखेपर्यंत वेळ देतोय. यांना साधं निजाम गॅजेट आणणं होत नाही. जर यांच्याकडे पैसे नसतील तर माझ्या समाजाकडून यांनी आकडा सांगावा, तेवढे पैसे मी एका तासात देतो. यांनी फक्त यांचा एक अधिकारी सोबत द्यावा, बाकी आमचे माणसं जातील आणि ते किती ओझं आहे ते ओझं घेऊन येतील. त्यांचा माणूस एवढ्यासाठीच की शिक्के मारण्यासाठी, कारण आमच्या माणसांना कळणार नाही शिक्के कुठे मारायचे ते. आता मात्र आम्ही यांचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाहीत, कारण आता आरक्षण देतील अशी आम्हाला वाटत नाही. कारण आता यांच्यावर आम्ही विश्वास ठेवणार नाही, मग ते सत्ताधारी असोत अथवा विरोधक असोत. जर द्यायचं असेल तर एकोणतीस तारखेच्या आत लागू करा, नसता तुम्ही जर म्हणाल निवडणुकीनंतर देतो तर आम्ही विश्वास ठेवणार नाही. आम्ही तुमचा करेक्ट कार्यक्रम निश्चित करू आणि त्याचीच तयारी म्हणून पैठण फाटा येथे मनोजदादा जरांगे पाटलाचं कार्यालयसुद्धा, जनसंपर्क कार्यालयसुद्धा उभं राहत आहे. त्यावर प्रश्न विचारला तेव्हा जरांगे पाटलांनी सांगितलं, वंचिताचे गोरगरिबाचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कार्यालय आहे, ते राजकारणाचं कार्यालय नाही. पण येत्या एकोणतीस तारखेला ज्यावेळेस माझा मायबाप समाज आंतरवालीमध्ये येईल, त्यांच्याशी मी सस सल्लामसलत करील आणि त्यावर विचार करील, तो निर्णय अंतिम असेल. पण त्या निर्णयामध्ये एवढं निश्चित होणार की यांची सत्ता हे सत्तेपासून दूर जाणार, कारण यांचे सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत यांची देण्याची लायकी नाही. आम्ही देणारे बनवणार आणि सर्व समाजातील गोरगरीब वंचित घटकाला घेऊन सत्तेची पलटी करणार हे निश्चित, असं जरांगे पाटलांनी सरळ सरळ सांगितलं. तेव्हा मराठी किती खवळलेत याचा अंदाज तुम्हीच घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.